पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. मात्र हे सुंदर शहर, सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर असलेलं शहर मागील काही वर्षांपासून खून, बलात्कार, टोळीयुद्ध, भंग पावत जाणारी संस्कृती इत्यादी गोष्टींनी ग्रासला आहे. भारताच्या प्रत्येक शहरातील कानाकोपऱ्यातून तरुण तरुणी पुण्यात शिक्षणासाठी, नोकरीसाठी येतात. मात्र याच तरुणाईला आता ऑनलाईन डेटिंग ॲपचे ग्रहण लागले आहे. मागील काही वर्षात ऑनलाईन मैत्री करण्याचे अनेक वेगवेगळे डेटिंग ॲप कार्यरत झालेत. मात्र ह्याच डेटिंग ॲपच्या माध्यमातून तरुण तरुणी अनेक भूलतापांना बळी पडतात. आता असाच काहीसा प्रकार पुण्यात घडला आहे. पुण्यातील तरुणाला डेटिंग ॲपच्या माध्यमातून एक लाख पस्तीस हजारांना गंड्या घालण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे हे सगळे व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. एकोणतीस वर्षाचा सुशिक्षित तरुण, एम बी ए म्हणजेच उच्च शिक्षण झालेलं, मात्र एम बी ए करून देखील त्याला जॉब नाही, तो बेरोजगार आहे. हातात जॉब नसल्याने हा तरुण दिवसभर घरी असायचा. मात्र सकाळपासून ते रात्रीपर्यंत म्हणजे दिवसभर काय करायचं हा प्रश्न त्याच्यासमोर नेहमी पडलेला. त्याच्याकडे असलेल्या मोबाईलमध्ये या तरुणाने एक डेटिंग ॲप डाउनलोड केलं. या डेटिंग ॲपच्या माध्यमातून तो अनेक जणांशी जोडला गेला आणि याच ॲपच्या माध्यमातून त्याचा काही लोकांशी ओळख देखील झाली. याच दरम्यान पीडित तरुण एका व्यक्तीच्या संपर्कात आला. त्यांच्यात अनेक वेळा संभाषण झालं. एकमेकाशी बोलून झाल्यानंतर त्यांची चांगली मैत्री झाली. काही दिवसात पीडित तरुणाला या सायबर चोरट्यांकडून तरुणाला मुलींना डेट करण्याचं आमिष दाखवण्यात आलं. सतरा नोव्हेंबरच्या रात्री सायबर चोरट्यांनी पीडित तरुणाला आपण तुला अलिशान हॉटेलमध्ये सुंदर मुलींना डेटवर पाठवू शकतो अशा भूलतापा दिल्या. उच्च शिक्षित पण बेरोजगार असलेल्या या तरुणाने कोणताही मागचा पुढचा विचार न करता सायबर चोरट्यांच्या प्रत्येक गोष्टीला होकार दिला. तुला अलिशान हॉटेलमध्ये मुलींना डेट करायचे असेल, त्यांना भेटायचे असेल तर तरुणाकडे अकाउंट लॉग इन, बुकिंग, नोंदणी अशा बहाण्याने त्याच्याकडून पैसे घेण्यास सुरुवात केली. मात्र अलिशान हॉटेलमध्ये मुलींना डेट करायला मिळणार या स्वप्नात असलेल्या तरुणाने त्यांनी सांगितलेली सगळी रक्कम त्यांना देऊ केली. तरुणाने त्यांच्या मागणीप्रमाणे ऑनलाईन पैसे पाठवल्यानंतर त्याला सात ते आठ मुलींचे फोटो पाठवण्यात आले. हे फोटो पाठवल्यानंतर सायबर चोरट्यांकडून त्याला शिवाजीनगर भागातील एका अलिशान हॉटेलमध्ये तरुणींशी डेटिंगसाठी बोलावले. उच्च शिक्षित असलेला हा पीडित तरुण सायबर चोरट्यांच्या जाळ्यात इथेच फसला. अलिशान हॉटेलमध्ये मुलीला डेट करायला मिळणार म्हणून उतावीळ झालेला तरुण शिवाजीनगरमधील त्या अलिशान हॉटेलमध्ये पोहोचला. हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर त्याने त्या ठिकाणी विचारपूस केली. बराच वेळ वाट देखील पाहिली, मात्र त्याला पाठवण्यात आलेल्या फोटोप्रमाणे त्यातली एकही मुलगी त्या ठिकाणी त्याला दिसली नाही. आपल्यासोबत काहीतरी स्कॅम झाला आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं, म्हणून त्याने परत त्याच वेबसाईटवर ज्या डेटिंग ॲपवरून त्याने हे सर्व प्रकरण केलं होतं त्यावरच एका मोबाईल नंबरवर संपर्क साधून विचारपूस केली. मात्र त्यानंतर या सायबर चोरट्यांकडून पुन्हा नोंदणी करायची आहे असं सांगत त्याच्याकडे परत एकदा पैशाची मागणी केली. पीडित तरुणाने सायबर चोरट्यांनी केलेल्या मागणीप्रमाणे त्यांना पुन्हा एकदा ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले.
मात्र एवढे पैसे देऊन सुद्धा तरुणाला ना मुलगी भेटली ना डेट करता आली. आपली आर्थिक फसवणूक झाली हे समजता सायबर पोर्टलवर पीडित तरुणाने दोन फसवणुकीच्या तक्रारी दाखल केल्या. त्यानंतर पीडित तरुणाने खडकमाळ पोलीस स्टेशन येथे पोलीस तक्रार देखील दाखल केली. मात्र असे प्रकार तुमच्यासोबत घडू नयेत म्हणून नेमकी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे पाहूयात. काही वेळा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि व्हॉट्सअपवर आकर्षक ऑफर्स असलेल्या जाहिराती दाखवल्या जातात. ग्राहक लिंकवर क्लिक करून खरेदी करतात, पण प्रत्यक्षात त्यांना वेब काही मिळत नाही किंवा आर्थिक नुकसान होते. वेबसाईटवर प्रवेश करताना यू आर एलच्या सुरुवातीला H T T P S असावा. याचा अर्थ वेबसाईटवर S S L secure socket layer सुरक्षा आहे, जे तुमच्या आर्थिक आणि वैयक्तिक माहितीचे संरक्षण करतं. जर यू आर एलमध्ये एच टी टी पी असेल तर ती साईट सुरक्षित नाही असं मानता येईल. फिशिंग ईमेल्स आणि स्पॅम मेसेजेस ग्राहकांना भ्रमित करण्याचा एक सामान्य मार्ग आहे. अशा ईमेल्स किंवा संदेशांमध्ये लिंक असू शकतात, त्यावर क्लिक करून तुमच्या क्रेडिट कार्ड तपशील, बँक खाते माहिती किंवा लॉग इन क्रेडेन्शियल चोरले जाऊ शकतात. अशा ईमेल्सना उत्तर देणे टाळा आणि लिंकवर क्लिक करू नका. मात्र आजकाल मोबाईलवर ऑनलाईन सर्व काही उपलब्ध असून अनेक तरुण अशा काही वाईट गोष्टींसाठी स्वतःची फसवणूक करून घेतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भीतीपोटी किंवा प्रतिष्ठेपायी अनेक जण पोलिसांकडे तक्रारच करत नाहीत. यामुळे अशा गोष्टींबाबत सावध राहणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.